नमस्कार, आज आपण इथे सफेद वाटाण्याची उसळ किंवा भाजी म्हणू शकता. अतिशय चविष्ट अशी ही भाजी किंवा उसळ तयार होते. तर आज आपण इथे सफेद वाटाण्याची उसळ बनवणार आहोत. तर ही उसळ कशी बनवायची ती आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण इथे कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहोत. तर छोट्या कढईमध्ये आपण थोड्याशा तेलावर कांदा परतवून घेणार आहोत. कांदा हा पातळ उभा चिरून घेतलेला आहे, म्हणजे छान परतवून होतो. तर इथे आपण एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तर इथे आता कांदा लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. दालचिनीच्या तुकड्यामुळे वाटाण्याच्या उसळीला छान अशी चव येते. तर इथे आपण अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. कांदा खोबरं छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता साधारण कांदा आणि खोबरं परतवून झालेलं आहे. चार ते पाच लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, आलं लसूण आणि कांदा आणि खोबरं छान परतवून घेणार आहोत. तर इथे एक मिनिटभर आपण कांदा खोबरं आलं लसूण परतवून झालेलं आहे. आणि आता आपण कांदा खोबरं पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर. तर इथे पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून वाटण छान आपण बारीक वाटून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता असेल तर पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपलं हे वाटण छान तयार करून झालेलं आहे. कुकरमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तर ही उसळ आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर इथे तेल छान गरम झालेले आहे आणि आता आपण फोडणीमध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, कांदा खोबरं आलं लसूण, ते आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे कोथिंबीर वापरल्यामुळे वाटणाचा रंग बदललेला आहे. तर इथे आता आपण तेल सुटेपर्यंत आपण वाटण छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट दीड चमचा. तर इथे घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि एक छोटा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे आणि दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. तर अगदी दोन चिमूटभर हिंग. आणि आता मसाले आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण इथे मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे साधारण एक मिनिटभर आपण मसाले परतवून झालेले आहेत. मसाले छान परतवून घ्यायचे म्हणजे छान तर्रीदार अशी भाजी तयार होते. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. तर हे सफेद वाटाणे आपण चार ते पाच तासासाठी छान भिजवून घेतलेले आहेत. तर इथे आता हे वाटाणे आपण पाण्यातून काढून कुकरमध्ये मसाल्यावर परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता मसाल्यावर वाटाणे परतवून घेणार आहोत. अगदी एक मिनिटभर आपण मसाल्यावर वाटाणे परतवून घ्यायचे म्हणजे छान भाजी तयार होते.
तर इथे आता वाटाणे परतवून झालेले आहेत आणि आता इथे आपण गरम साधारण गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे छान तर्रीदार अशी उसळ तयार होते. तर इथे आता वाटाणे आपण मसाल्यावर परतवून झालेले आहेत आणि साधारण इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे छान तर्रीदार अशी उसळ तयार होते. तर इथे आपण साधारण गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि शिजण्यापुरतं इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता उसळ एकदा आपण व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत आणि आता कुकरला झाकण लावून तीन ते चार शिट्यांमध्ये वाटाणे छान शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही कितपत तुम्हाला भाजी शिजलेली आवडते तेवढ्या तुम्ही इथे कुकरला शिट्ट्या देऊन भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी तीन ते चार शिट्ट्यांमध्ये वाटाणे छान शिजवून घेणार आहे. तर इथे चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता कुकरचं झाकण काढून पाहूया. तर इथे आता भाजी कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर व्यवस्थित अशी उसळ आपण ढवळून घेणार आहोत. तर उसळ तुम्हाला कितपत पातळ किंवा रसा घट्ट हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे साधारण आपली दाटसर रसा रसा छान तयार झालेला आहे आणि आता वाटाणे कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. तर इथे पाहू शकता छान असे मऊसर असे वाटाणे शिजलेले आहेत. तर इथे आपली ही उसळ छान तयार झालेली आहे आणि आता आपण चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर आपण उसळ एकदा ढवळून घेणार आहोत आणि एक छान उकळ येऊ द्यायची आहे. तर इथे आपली ही सफेद वाटाण्याची उसळ छान तयार झालेली आहे. तर ही उसळ तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा अगदी पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही सफेद वाटाण्याची उसळ तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.